नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
पुणेकरांनो, आपण साखरपुडा, लग्न, रिसेप्शन, वाढदिवस, शैक्षणिक, सांस्कृतिक, शासकीय कार्यक्रम, सत्कार समारंभ अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन करत आहात. येणाऱ्या अतिथींचा, मान्यवरांचा पुणेरी पद्धतीने मानसन्मान करायचा आहे तर वाट कसली पाहताय? सर्व प्रकारचे फेटे, पगड्या, मूर्तीचे ड्रेस, छत्री, अवदागिरी पासोड्या, विविध प्रकारच्या टोप्या अतिशय सुंदर बांधणी केलेले वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध असून खंदारे पेठेवाले यांचे स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट असून हे डिस्ट्रीब्युटर असल्याने आपल्याला उत्कृष्ट कारागिरीमध्ये होलसेल दरामध्ये सर्व्हिस उपलब्ध असून याचा ग्राहकांनी व्हिजिट व कॉल करून आपली ऑर्डर त्वरित बुक करून आकर्षक सवलतीचा लाभ घ्यावा. पुणेकरांसाठी सर्व प्रकारच्या पगड्या व फेट्यांचा खजाना, ठिकाण एकमेव खंदारे फेटेवाले, 545, रविवार पेठ, सोन्या मारुती चौक जवळ, पुणे 2. ऑर्डर बुकिंगसाठी संपर्क 9890255687, 9075029288.
कस्टमरला माझी एकच रिक्वेस्ट आहे की आम्ही सर्व प्रकारच्या प्रोव्हाइड सर्व्हिस तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत काय आणि आश्चर्यकारक स्वस्त आहेत, वाजवी दरामध्ये आहेत. आणि इथे आल्यानंतर एकच बेनिफिट आहे की तुम्हाला इथे आल्यानंतर ग्रूमसाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे आणि तेही एकदम रास्त दरात भेटणार आहे. मार्केटपेक्षा नक्कीच आपल्याकडे सर्व गोष्टी स्वस्त आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला इथं आल्यानंतर तुमचा वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टी वाचल्या जाणार आहेत. आणि ऑल आयटम म्हणजे तुम्हाला लागणाऱ्यापासून नवरदेवाच्या फेट्यापासून तर अगदी मोजडीपर्यंत सर्व प्रकारचे सर्व गोष्टी आपल्याकडे इथे एकाच ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होणार.
भोसलेवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे महिलांसाठी कौशल्य प्रशिक्षणाचे आयोजन. 15व्या वित्त आयोगाअंतर्गत ग्रामपंचायत भोसलेवाडी व श्री शिवाजी नॉलेज सिटी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने गावातील महिलांसाठी ज्वेलरी मेकिंग प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. भोसलेवाडी गावच्या सरपंच सौ शैला भोसले, उपसरपंच सौ शीतल भोसले, ग्रामपंचायत सदस्य सौ सीमा भोसले, सुनंदा भोसले, अहिल्या लवांडे आणि श्री शिवाजी नॉलेज सिटी संस्थेचे अध्यक्ष श्री पंकज साबळे यांनी गावातील महिलांचा आर्थिक विकास झाला पाहिजे, उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून महिला स्वावलंबी बनल्या पाहिजेत या उद्देशाने महिला कौशल्य विकासासाठी प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्याची संकल्पना मांडली आणि महिलांसाठी ज्वेलरी मेकिंग प्रशिक्षण शिबिराचे आयोजन केले.
गावातील अनेक महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत या विशेष प्रशिक्षणामध्ये मोठ्या उत्साहाने सहभागी होऊन आपले प्रशिक्षण पूर्ण केले. या ज्वेलरी मेकिंग प्रशिक्षणाचे आयोजन करण्यासाठी ग्रामपंचायत सदस्य शिवाजी भोसले, गणेश भोसले, रुपेश भोसले यांचे सहकार्य मिळाले. भोसलेवाडी गावाच्या सरपंच सौ शैला भोसले यांनी प्रशिक्षणादरम्यान महिलांनी बनवलेल्या दागिन्यांचे कौतुक केले आणि महिलांना आपला उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी या प्रशिक्षणाचा नक्कीच फायदा होईल अशी अपेक्षा व्यक्त केली. ग्रामपंचायत अधिकारी श्री विलास नेवसे यांनी हे प्रशिक्षण आयोजित करण्यासाठी मार्गदर्शन केले, तर ज्वेलरी मेकिंगचे प्रशिक्षण पूर्ण केलेल्या महिला भगिनींना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रशिक्षण प्रमाणपत्र, त्याचप्रमाणे प्रशिक्षणादरम्यान बनवलेल्या ज्वेलरी देऊन या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
माझ्या ज्या महिला आहेत ना, त्या आज इयत्ता पहिलीच्या वर्गात आहेत, म्हणजे त्यांना त्याबद्दल काहीही नॉलेज नाही आहे, काहीच माहिती नाही. जसं एखादं लहान मूल शाळेमध्ये आल्यानंतर आपण त्याला गोल काढायला शिकवतो, आडवी रेष काढायला शिकवतो, अगदी त्याप्रमाणे माझ्या महिला आहेत. आणि त्यांना आज तुम्हाला मणी धागा धरून कसं काय करायचं ते सगळं शिकवायचं आहे. आणि मॅडमनी पण छान प्रकारे 5 दिवस शिकवलं. जो पहिल्या दिवशी महिलांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह होतं, आज मी त्याच महिला पाहते की त्यांच्यामध्ये छान प्रकारचा आत्मविश्वास निर्माण झालेला दिसतोय की अरे, इथं समोर मांडलेली जी वस्तू आहे ना, ती मी बनवली. आणि मला हे नक्कीच माहिती की आज हे जर त्यांना मिळालं ना, तर घरी जाऊन बघणार आहेत आरशात जाऊन की हे कसं बनवलं मी, हे मला कसं दिसतंय, म्हणजे त्यांच्यात एक आनंद निर्माण झालेला आहे. आणि अशाच थोडे मनी वगैरे हे त्यांना मिळाले की ते लगेच त्यातून त्या वस्तू नवनवीन बनवायला शिकणार. मी तर तसं म्हणत होते की माझ्या गावातील आहेत ना ज्या मुली आहेत त्यांना पण मी येण्यासाठी खूप प्रयत्न करत होते की त्यांनी पण यावं, त्यांनी पण शिकावं आणि ह्यातूनच एखादी मोठी एक उद्योजिका निर्माण व्हावी असं मला वाटत ते. आणि तुम्ही होता, कारण आज तुमच्या चेहऱ्यावर जे हसू दिसते, जो आत्मविश्वास दिसतोय, जे तुम्ही एन्जॉय करताय आजचा दिवस, त्याच्यावरून आता मला नक्कीच वाटतंय की तुम्ही अशा प्रकारचे वेगवेगळे ट्रेनिंग जरी मी ठेवले तरी तुम्ही त्यामध्ये सहभागी व्हाल आणि त्यातून तुमचं छान प्रकारे असणारे तुमच्यामध्ये सुप्त गुण आहेत ते तुम्ही त्यामध्ये उतरवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार. आणि तुम्ही सगळेजण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला म्हणून माझ्याकडून सर्वांचे आभार.
पुरंदर तालुका प्रतिनिधी विष्णू वरकडे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.